हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भाऊ बहिणींना. बघा आपल्याला आहे ना काय चाललंय काम, पुरीसाठी आणलंय. काय हाय पिलूला बी द्यायचंय आपल्याला.
खरी खरी काळी खरी.
काळी खारी खाय, काळी खारी आणि खोबर बारीक करून पुरींसाठी खायला पिलूला द्यायचंय आपल्याला.
आता बराच दिवस झाला आणून ठेवलं होतं, पण म्हणलं काय त्याला वेळ मिळाला ना, तर आज म्हणलं हो का काढलंय बाहेर खारी आणि म्हणलं आणूच तयार करून
हा, बारीक करून आणायचंय ना, मग फोडून त्याला त्यातलं बी काढायच्यात ना.
असं करू का असं
तसंच तसंच थांबा, मी तुम्हाला फोडून देते, तुम्ही त्याचं ही काढा.
असं करू का काय
पण ही बघा किडकं मिडकं बघा बरं का, बघा ही असलं लोकी.
तोंड
हा, आतमध्ये बघा
बर बर चालेल. आणि पिलोचा आताच फोन आलता भावानं बहिणीनं, आपलं जोडदार गेलं तिथं भेटाय त्यांना.
चांगलं
आपल्या जोडदाराची बी मुलगी आहे तिथं शाळेला तिथं आहे.
बघा, ह्या टाका की कढई.
आता काय उद्या तिसरा गुरुवार होली यात्रा राहील ना आपली इथं, तर चाललं होतं आणायचं उद्याच्याला, पण परत विचार केला म्हणलं आता शिवण्याचा बर्थडे जवळ आलेला आहे
हा, बर्थडेच्या टायमाला शिवण्याच्या आणायचे असं नियोजन चाललंय. पिलू तर आजच बोलवत होती सगळ्या तिच्या मैत्रिणी बी हिथल्या यायच्यात ना आता यात्रेसाठी. पण आता पावसात कुठे यात्रेत जाणार आहे का?
आणि त्याच्यात काय झालं, सात आठ दिवस झालं पाऊस लागलेला आहे आपल्याकडे, उघडायला नावच ये नाही पाऊस. आणि मग काय पावसा पाण्यामुळं काय जत्रा होणार आहे भावानं बहिणीनं. मग उगा आपण पिलूला आज घेऊन यायचो आणि नाही उद्या पाऊस उघडला तर मग दिवसभर आपले पिलू घरातच बसणार इथं.
बर तिला काय काय आणायचंय ती बी आणणं नाही व्हायचं पावसा पाण्याचा. आता आपण काय बाहेर जाणार आहे का काय आणायला?
हा आता तुम्ही तर पाहताय बरेच दिवस झालं पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला काय इकडे तिकडे बाहेर फिरता येणार, जाता येणार, काय करता येणार. आणि आज तर पाऊस उघडलाच नाही, त्याच्यामुळे आपल्याला शिवण्याला आणि अपूर्वाला मोठ्या गाडीचाच वापर करावा लागला आपल्याला. आज उघडानाच पाऊस तर काय करणार आहे मग. ह्या ताटलीतच काढतो ना, ह्याच्यात काढतो, ह्याच्यात ही राहून दे गडीवर तिकडे म्हणजे दिसत बी.
तर ह्याच काय करून आणणार आहे मी ती तर तुम्हाला दाखवणारच आहे भावा बहिणींना. ह्याच काय बनवून आणायचंय आपल्याला, सुट्टवडा आणायचाय बनवून, सुट्टवडा पुरींसाठी खायला.
मस्त पैकी असा.
काळी खारी काळी खारगी एकच नंबर असते बरं का, पण आहे का नाही.
हा
एक किलो खारीक आणलेली आहे आपण आणि खोबरं एक किलो आणलेलं आहे. तर बघू आता आपली इथं तयारी चाललेली, फोडून ठेवायचं आपलं सगळं. पाऊस जर उद्याच्याला उघडला तर जाऊ, नाही उघडला तर मग राहिलं असं ती.
फोडून ठेवायचं म्हणजे परत न्यायला काय अडचण नाही.
मसाला बी राहिलाय आपला अजून, त्याच्या बरोबर आणता येईल ही बी करून.
मसाला ऊन पडल्याशिवाय नाही करायचा. मसाला ऊन पडलं ना मस्त पैकी मग करायचा.
हम्म
मिरच्या फिरच्या चांगल्या वाळवून हे करून ऊन देऊन. आता तांदळ्या त्या मिरच्या. मसाला होता शिल्लक आपल्याकडे, पण तरी बी तयारी करून ठेवली. मिरच्या निसायला टाइम लागतो ना.
तो लईच पटापटा पडलं रे.
मग
हा मीच गाळ पडलो काय इकडं मग?
मग ते काय असं फोडते मी काना काना तुमच्या वाणी आहे वय.
आपण मला बघावं लागतंय.
मस्त पैकी खजूर होणार आपलं. खजूरच म्हणते ह्याचा सुटवडा करायचा आपल्याला पोरींसाठी. चेहऱ्यावर टवटवी राहते बरं काही खाल्ल्यानं, ती जी टवटवी.
मी खाऊ काय मला वाटतंय मग.
हा तुमच्या दाजींना बी चालू करावं लागल, तुम्ही बी खा.
हा पण येईन का माझ्या तोंडावर टवटवी?
मग बघा की तुम्ही रोज सकाळचं खायचं,
अरे मी चालू केलं तर पुरायचं नाही मला काही.
दर मग आठवड्याला आणायचं हे करून बारीक.
आता ही बारकाल्या पोरांना असतं भाऊ, आता का माझं मला काय.
बाळातीन बायांना पण देतात घे, पण मी नाही कवा खाल्लं, म्हणून तर कमरत अवसान नाही राहील.
परिस्थिती लय बेकार होती त्यावेळेस. या असं मिळणं मिळणं बी मुश्किल होतंय. त्रास काढला तुमच्या पूनम ताईंनी.
त्रास काढल्याशिवाय चांगलं बी होत नाही ना. आणि त्रास त्याच माणसाला मिळतो ज्याचं जीवनात भविष्यात चांगलं व्हायचं असतं. ते ज्याचं भविष्य चांगलं लिहिलेलं असतं ना, काहीतरी भविष्यात असतं त्याच्या, मग त्रास काढावाच लागतो. सगळं दिवस चांगलं नसते यात, काय असं काय तसं काढावं लागतं.
आता किती दिवस हे असं जड घसरतंय काय माहित बाबा. हा
जवळ त्याच्या मनाला येईल तवर चलत, त्यात काय एवढं अवघड वाटून घ्या.
पण बाहेर पडताय ना ना या जडग्यामुळं. चांगला मोठा पाऊस आल्यावर पडून गेल्यावर काय नाही वाटत, ऊन पाडल्यावर जरा कडकडीत.
हा हरका
खारीक आणि खोबरं बारीक करायचं चाललंय पोरींसाठी.
आलं का नाही बी टाकलेलं उगून?
हा लय भारी, लय भारी.
हा तुमच्यावालं आलं ना?
हा तुमचं
आमचं आताशी उगावलंय चांगलं जरा.
चांगलं उगावलंय का?
हा एवढं एवढं झालं.
गावातून आणि मेथी किती आणली.
आणलं की काय म्हणतात त्याला, शेपू
चापू टाकली, वांग्याचं बी बी टाकले.
झालं. माझं काम करून देते मी पटकन, तुमचं तुम्ही करा.
आपण हे मला करू लागते जरा, काय नुसतं तू फोडून दिल्या झालं बाजूला.
नाही माझ्या माग काम आहे, माझ्या माग काम आहे.
हा बर बर चालतंय चालतंय.
खोबरं कसं मग तुकडं तुकडं बारीक करायचं का?
हा त्या दळून आणायचं म्हणल्यावर तर तुकडं करावं लागतं खोबऱ्याचं.
काय आण कुठूनच नाही आणला का ते कोण तर काय सांगता येत नाही.
बारीक बारीक तुकडं करावं लागतं ना.
द्या तुकडं करून काय नाही.
हा करावं लागलं.
मी म्हणलं त्यो जम्पर किती राहिलाय म्हणलं तुकार नुसत्या राहिल्या असत्या तर थंडीतून लावून द्यावा. मी जत्रेलाच घालाय नाही बाय काय करू.
ठेवलं ना आमच्या मशनीचा घोटाळा करून ते जंपराच्या माग.
गेला का? आई. चालू केली ती काय करायचं चालू मग?
मग काय तर ते लाईट आता म्हणलं चा ही होईल.
आई बाई खरं गोठा झाला.
मग काय तर
आता गोठा म्हणल्यावर तर फारच कवा मावा शिवलं का शिवलं का करावं लागेल. अरे पूनम ताई उद्या जेवा यायचं हो.
औ
नाही आल्या बघा मग.
बरोबर येऊ की येऊ की.
हा
काय नाही त्या कुटुंबाला पाठवून देईन तसं काय. होय
पाऊस उघडला तर
पुरी घेऊन तुम्ही तिघींनी यायचं हो.
काय आहे कार्यक्रम?
यात्रा
हा काकेबाची ना.
खाकीबाची यात्रा
हम्म.
हम्म.
मस्त पैकी केलं भाऊ बहिणींना. आता दाजी बसत्या सोला, तुम्ही चालली
लवकर ये माघारी.
सोला आता लवकर लवकर खोबऱ्याचं तुकडं करा.
बर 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 बर.
पिवळ्या का नाही आणत मग?
ही काळी खारीक आहे ना, काळी खारीक चांगली असती
हा पुरट लागते का?
ही होय.
हा खायला असं.
काळी खारीक आहे ना तरी ती पुरवठाच लागेल.
हा म्हणजे म्हणतात ना पुरट.
हा पुरवठाच असते ही काळी खारीक, पण शरीराला ही खाण्याला चांगली.
हा ती तसं असं ना. काय खजूर सलाईन म्हणतात, काळी खजूर खाल्ल्यावर एक सलाईनच आहे.
हम्म.
तिकडे सरपणात ते लांब ठुलं माळात पाळलं आणि दोन तीन फुलं एका कडेला उभे करून म्हणलं उद्या चूल कशी पेटायची.
आता ह्या दिवसात लय अवघड.
लय अवघड बारीक तरवडाचं ठेवलं काय
किती दिवस झालं, पाच सहा दिवस झालं, सात आठ दिवस झालं पाऊस बाहेर सगळं काय काम सगळं करता येणार काय नाही.
लय काहीच नाही सुचणार काय. आणि बरं जनावर असल्यावर ते केलं बिगर मार्गी नाही.
हम्म.
बाईला गाठायचं ठेवायला पाहिजे. हा? पण काय काय करायचं गाठायचं
तर आपली खारीक झाली बरं का सगळी नीट करून, एक किलो खारीक. आणि आता आपण खोबरं आपल्याला तुकडं करायचं. खोबरं बी एक किलो आणलेलं आहे बरं का. आता पोरींना आपण बाकीचं म्हणजे सफरचंद केळी भरपूर खायला नेतो, पण ती काय राहत नाही. एक लय तरी एक दिवस एक दिवस दोन दिवस. पण चला म्हणलं ही एकदा करून दिलं ना त्यांना खायला, आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस खाता येईल.
पाच वाजता देते बाई म्हणून. लावायचं.
तर आज भावानं बहिणीनं गुरुपौर्णिमा आहे.
खाना खोबरं खाना जरा टवटवी येईल चेहऱ्यावर. खा बापा, सुकून गेलात तुम्ही वाळून वटून.
काय आपल्याला भावानं बहिणीने खाऊशीच नाही वाटत. काय वाळू मोठं म्हणजे आपल्याला ही काय आहे माहिती का, पहिल्यापासूनच ही खारीक झालं, खोबरं झालं, की असं सफरचंद केळी कुठं काय असं आणून जर खा आपल्याला कधी खाऊशी वाटलं नाही हे जीवाला कधीच.
खा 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 ना मग खोबरं
काय खाऊशी नाही वाटत ही खोबरं ते रे. हा
खा, माग नाही हटणे का, जिंदास खाणे का पिणे का,
काय आता खाऊन उपयोग आहे, ज्यावेळेस खायचा दिवस होता त्यावेळेस मिळलं नाही. तर बघा तुकडं केले जात ही. बरं हे सगळं एक किलोचं करायचं का तुकडं? होय बर चालतंय.
सगळंच करायचंय.
एक किलो खारीक आणि एक किलो खोबरं. तर मी मगाशी काय म्हणतो, आज गुरुपौर्णिमा आहे भावानं बनवून सगळ्यांना शुभेच्छा.
हा गुरुपौर्णिमेची आता मला तर माहितीच नव्हतं पौर्णिमा आहे हे माहित नव्हतं, पण आज गुरुवार लक्षात नव्हता माझ्या.
आणि मी बी आताच पाहिलं नाही बुधवारी आज गुरुपौर्णिमा आहे, पण आज
आज गुरुवार आहे.
चला भावानं बरं ना, चाललंय मग आता हो काही तयारी आपल्या पोरींसाठी सुटावडा तयार करायची चाललंय. तर घ्या काळजी मग सगळ्यांनी, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. ना आज काय झालेलं आहे पावसामुळे काय बाहेर दोन दिवस झालं पडताच ये नाही.
रक्त वाढतं वाटतं ह्या खारकाने.
हा चला बाय बाय मग सगळ्यांना, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.
खाऊ काय ना मी ते झाकण नाही ह्याच्यात. Bye bye.